नमस्कार मित्रांनो, Maharashtra Academy या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. railway group D भरतीची खूप मोठी जाहिरात आलेली आहे. त्या जाहिरातीबद्दलच आपण आज माहिती बघणार आहे की या जाहिरातीमध्ये एकूण जागा किती असणार आहे, निवड प्रक्रिया कशी होत असते railway group D भरतीची, त्याचबरोबर परीक्षा पद्धत कशी असते, कोणकोणते विषय असतात, किती मार्काला असतात, त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही जी काही भरती आहे या भरतीसाठी पात्रता काय असते, वयोमर्यादा काय असते, त्याचबरोबर अभ्यासक्रम काय असतो, ही सगळी माहिती आपण आज डिटेलमध्ये बघणार आहे. त्यामुळे संपूर्ण जो काही व्हिडिओ तो व्यवस्थित शेवटपर्यंत सगळ्यांनी बघायचा आहे. आता बघा, railway group D ची जी काही जाहिरात आहे ती जाहिरात डिसेंबर महिन्यामध्ये आली होती, पण या जाहिरातीमध्ये दोन तीन बदल करून ही जाहिरात परत आलेली. आता ते बदल कोणकोणते तर ते सुद्धा आपल्याला एकदा बघायचंय. बघा, तर अगोदरची जी काही जाहिरात आली होती त्या जाहिरातीमध्ये सांगितलं होतं की railway group D भरतीचे जे काही फॉर्म भरणं चालू होणार आहे ते एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून होणार आहे. त्याचबरोबर शेवटची तारीख वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस असणार आहे. पण यामध्ये याच तारखेमध्ये थोडासा बदल झालेला आहे. आता तुमच्या railway group D भरतीचे जे काही फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे ते एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून होणार आहे आणि शेवटची जी काही तारीख असणार आहे ती दोन मार्च दोन हजार सव्वीस असणार आहे. या कालावधीमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. आता त्याचबद्दल जागा किती असणार आहे तर जागा यांनी दिलेल्या आहे बघा बावीस हजार एवढ्या जागा, पण ह्या जागा नक्कीच वाढणार आहे. दरवर्षी railway group D च्या भरतीच्या ज्या काही जागा आहे त्या पाच पाच हजार, सात सात हजार, आठ आठ हजार वाढत असत्या. यावर्षी कमी जागा जरी दिसत असल्या तरी ह्या जागा नक्कीच त्या ठिकाणी वाढणार आहे. कोणी चाळीस हजार म्हणतंय, कोणी पंचेचाळीस म्हणतंय, कोणी पन्नास म्हणतंय. ज्यावेळेस त्या जागा वाढतील त्यावेळेस आपल्याला ते कळणार असेल, त्याबद्दल सुद्धा आपण नंतर एक व्हिडिओ बनवू. आता बघा, या जाहिरातीमध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना मराठी माध्यम मधून railway group D भरतीची तयारी करायची आहे त्यांच्यासाठी आपल्या Maharashtra Academy application वरती रेल्वे झुकझुक बॅच उपलब्ध आहे. या रेल्वे झुकझुक बॅच मध्ये आपण सर्व जे काही महत्वाचे विषय जे आपल्या railway group D भरतीसाठी असतात, विज्ञान खूप महत्वाचा विषय, जी के बाकीचं, त्याचबरोबर करंट अफेअर म्हणजे चालू घडामोडी, गणित, बुद्धिमत्ता, सगळे जे काही विषय बेसिक टू ऍडव्हान्स तुम्हाला शिकवला जाणार आहे. जवळपास नव्वद टक्के सिलेबस तुमचा या बॅच मध्ये आपण कव्हर केलेला आहे. ठीक आहे. आणि या बॅचची जी काही ऑफर फीस असणार आहे ती फक्त तीनशे पन्नास रुपये असणार आहे. किती रुपये? फक्त तीनशे पन्नास रुपये मध्ये तुम्हाला ही बॅच मिळणार आहे. सर्व जी काही टीम शिकवायला असणार आहे ती वेगवेगळ्या पदांवरती निवड झालेली टीम, त्याचबरोबर युपीएससी एमपीएससीच्या मुलाखती दिलेली टीम शिकवायला असणार आहे. म्हणून ह्या सगळ्या टीमच्या अनुभवाचा नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होणार आहे. त्याचबरोबर आता कोणतीही परीक्षा द्यायची म्हणली तर त्या परीक्षेसाठी जास्तीत जास्त सराव पाहिजे, जास्तीत जास्त सराव टेस्ट सुद्धा तुम्ही दिल्या पाहिजे. कोणताही विद्यार्थी सिलेक्टेड झाले झालेला असला त्याला जर तुम्ही विचारलं की बाबा तुझ्या रिझल्टचं कारण काय आहे, तुझ्या यशाचं कारण काय, तर तो सांगतो की मी जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवल्या, जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव केला. त्या सरावासाठी आपल्या महाराष्ट्र अकॅडमीवरती railway group D भरतीची मराठीमधून टेस्ट सिरीज सुद्धा उपलब्ध आहे. यामध्ये तुम्हाला एकूण पंचवीस फुल टेस्ट मिळणारे, सगळ्या टेस्ट मराठीमध्ये असणारे, परीक्षेला धरून म्हणजे जसा तुमचा railway group D चा पॅटर्न असतो परीक्षेचा त्याच पॅटर्नवरती ही सगळी त्या ठिकाणी जी काही टेस्ट सिरीज असणार आहे. पंचवीस टेस्ट एकूण आपण फक्त साठ रुपयामध्ये तुम्हाला देणार आहे, ऑफर फी आहे, त्यामुळे सगळ्यांनी टेस्ट सिरीज जॉईन करून घ्यायची आहे. ठीक आहे, टेस्ट सिरीज किंवा बॅच बद्दल तुम्हाला कोणतीही माहिती पाहिजे असली किंवा घ्यायची असली तर Maharashtra Academy application download करा किंवा एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ झिरो नऊ या नंबरवरती सुद्धा तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज किंवा कॉल करू शकतात. आता आपण बघूया जी काही महत्वाची महत्वाची माहिती आहे ती सगळे आपण व्यवस्थित आता स्टेप बाय स्टेप बघणार आहे. बघा, आता या भरतीची जी काही पात्रता आहे या पात्रतेमध्ये बऱ्याच जणांना कन्फ्युजन आहे. तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी बघितलं असेल की दहावी किंवा दहावी आणि I T I, बरोबर आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतंय की सर आमचा दहावी आमची दहावी झालेली आहे पण आमचा I T I झालेला नाही, तर आम्ही फॉर्म भरू शकतो का? ही एक महत्वाची गोष्ट आहे. बरेच विद्यार्थी म्हणतात आमची दहावी पण झाली, I T I पण झाला, मग आम्ही फॉर्म भरू शकतो का? तर लक्षात ठेवा, यांनी काय सांगितलेलं आहे, दहावी झालेली असली तरी चालणार आहे, दहावी प्लस I T I झालेला असला तरी चालणार आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांची दहावी विथ I T I, I T I पण झालाय, दहावी पण पास आहे, तर ते विद्यार्थी या ठिकाणी railway group D भरतीचा फॉर्म भरू शकतात. फक्त दहावी झालेली असली, त्यांच्याकडे I T I नसला किंवा I T I केलेला नसला तरी ते विद्यार्थी सुद्धा railway group D भरतीचा फॉर्म भरू शकतात. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट तुमच्यात लक्षात आली असेल. आता पुढं वयोमर्यादा काय असणार आहे, तर बघा जे काही जनरल कॅटेगरी आणि ईडब्ल्यू एस कॅटेगरीचे विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी अठरा ते तेहतीस वर्ष एवढी वयोमर्यादा असणार आहे. त्यानंतर ओबीसीच्या विद्यार्थ्यांना तीन वर्षाची सूट दिली जात असती, तर त्यांचं अठरा ते छत्तीस वर्ष एवढं त्या ठिकाणी वयोमर्यादा असणार आहे. आणि एस सी आणि एस टी चे जे काही विद्यार्थी आहेत त्यांना पाच वर्षाची सूट मिळत असती, म्हणजे अठरा ते किती येणार, अडतीस वर्ष. आता तुमची त्या ठिकाणी जे काही वय मोजलं जाणार आहे ती वय मोजलं जाण्याची तारीख काय असणार आहे, एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून, एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून तुमचं वय मोजलं जाणार की ह्या तारखेपासून आतापर्यंत तुमचं वय किती आहे समजा, लक्षात ठेवा, बरोबर आहे. म्हणजे पहिल्यापासून तर ह्या तारखेपर्यंत तुमचं वय किती आहे, मग ते जर वय तुमचं अठरा ते तेहतीस मध्ये असलं आणि तुम्ही जनरल आणि ईडब्ल्यू एस कॅटेगरीचे विद्यार्थी असले तर तुम्ही फॉर्म भरू शकतात. ओबीसीच्या विद्यार्थ्यांसाठी, एस टीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. म्हणजे इथं जवळजवळ तुमची एकोणवीसशे त्र्याण्णव ते दोन हजार आठ चा जर जन्म असेल, दोन हजार आठ पासून एक जानेवारी एकोणवीसशे त्र्याण्णव सॉरी एक जानेवारी दोन हजार आठ पर्यंत त्या ठिकाणी तुमची जन्मतारीख असेल या दोन्ही तारखांमध्ये, तर तुम्ही इथं फॉर्म भरू शकता जनरल आणि ईडब्ल्यू चे कॅटेगरीचे विद्यार्थी. त्याचबरोबर ओबीसीच्या विद्यार्थ्यांना तीन वर्ष सूट मिळत असते, म्हणून तीन वर्ष कमी करून घ्या, ही खालची डेट तीच असणार आहे दोन हजार आठ. त्याचबरोबर एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांना पाच वर्ष सूट मिळत असते, मग पाच वर्ष कमी करून घ्या, एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी पासून तर दोन हजार आठ पर्यंतचे सगळे विद्यार्थी एस सी एस टी चे त्या ठिकाणी railway group D चा फॉर्म भरू शकतात. वयोमर्यादेबद्दल सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. आता पुढे जायचं, आता आपण बघूया की सिलेक्शन प्रोसेस काय असते, निवड प्रक्रिया कशी होत असते तुमची. तर निवड प्रक्रियेचे चार टप्पे असतात. किती टप्पे असतात? चार. आता ते चार टप्पे कोणकोणते बघा. सगळ्यात पहिले असते सीबीटी एक्झाम, म्हणजेच कम्प्युटर बेस्ड टेस्ट तुमची घेतल्या जात असती. एकच एक्झाम असती आणि हीच एक्झाम महत्वाची असती, कारण या एक्झाम मुळेच तुमचा त्या ठिकाणी रिझल्ट ठरत असतो. शंभर मार्काची परीक्षा होत असती, त्या शंभर पैकी तुम्हाला त्या ठिकाणी एक विशिष्ट कटऑफ लावला जात असतो, म्हणजे दुसऱ्या फेजसाठी, दुसऱ्या टप्प्यासाठी. पण सगळ्यात महत्वाचा खेळ या सीबीटी एक्झाम वरतीच असतो, बाकीचं महत्वाचं नाही याच्यामध्ये एवढं, कारण पूर्ण तुमचा जो काही रिझल्ट आहे तो या एक्झाम वरती असतो. शंभर मार्काची एक्झाम असते, शंभर पैकी जास्तीत जास्त मार्क घेण्याचा प्रयत्न इथं करायचा आहे, कारण स्पेशल शंभर पैकी कुठेतरी सत्तर बहात्तर या मार्कावरती ते कटऑफ लावतात, पण शेवटी तो कटऑफ वाढवतात, कारण त्या ठिकाणी विद्यार्थी जास्त झाले पण त्यांच्याकडं जागा कमी असल्यानंतर ते काय करत असतात, शेवटीची जी काही मेरिट लिस्ट लागत असते फायनल, त्यामध्ये कटऑफ वाढवला जात असतो. म्हणून अगोदरच तुम्ही शंभर पैकी चांगले मार्क या ठिकाणी घेतले पाहिजे. फक्त सीबीटी एक्झाम पास होणं आणि सीबीटी एक्झाम पास होऊन फक्त मैदानीसाठी तुमचं सिलेक्शन होणं, त्या ठिकाणी तुमची अंतिम निवड railway group D मध्ये होणार नाही. तर railway group D ची अंतिम यादी लागत असती, त्याच्यामध्ये तुमचा कटऑफ वेगळा लागत असतो, वाढवला जात असतो. एवढी एक गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर तुमची असती बघा मैदानी. त्याच्यानंतर कोणती असती तर मैदानी. मैदानीमध्ये नेमकं काय काय असतं, पुरुषांसाठी काय असतं, महिलांसाठी काय असतं, त्या सगळ्या गोष्टी सुद्धा आपण क्लिअर करणार आहे. त्यानंतर तुमचं होत असतं मेडिकल. मेडिकल नॉर्मल असतं, जास्त काही अवघड नाही. त्यानंतर लास्टला असतं तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. हे सगळं झाल्यानंतर तुमची फायनल मेरिट लिस्ट लावली जात असती. फायनल मेरिट लिस्ट मध्ये तुमचं नाव आलं तर त्या ठिकाणी तुमचं सिलेक्शन झालं. आणि सरकारी नोकरी मिळवणं आजच्या युगामध्ये, आजच्या जनरेशनमध्ये खूप जास्त महत्वाचं झालेलं आहे. कोणती का असो ना, फक्त सिलेक्शन झालं पाहिजे. कोणती का असो ना, फक्त सरकारी नोकरी पाहिजे. सरकारी नोकरी असली तर इज्जत भेटणार, सरकारी नोकरी असली तर छोकरी भेटणार, नाहीतर काही फायदा नाही. ठीक आहे, चला ह्या गोष्टी कळाल्या. आता पुढे विषय कोणकोणते असतात आणि एक्झाम पॅटर्न काय असतो, तर चार महत्वाचे विषय असणारे कोणकोणते, तर पहिला विषय बघा तुम्हाला विज्ञान, त्यानंतर दुसरा असणारे गणित, त्यानंतर तिसरा विषय बुद्धिमत्ता आणि चौथा विषय असणार आहे बघा जनरल अवेअरनेस. त्याच्यामध्ये जनरल अवेअरनेस आलं, करंट अफेअर आलं, थोडंफार जीके आलं. ठीक आहे, हे चार महत्वाचे विषय. इथं विज्ञान हा विषय खूप जास्त महत्वाचा आहे, कारण विज्ञान हा विषय तुम्हाला परीक्षेला पंचवीस मार्कला असणार आहे. किती मार्काला असणार आहे? पंचवीस मार्काला. शंभर प्रश्न असतात, शंभर मार्क असतात, एका प्रश्नासाठी एक मार्क असतो, लक्षात ठेवायचा. गणिताचे किती मार्क असणार आहे, तर गणिताचे पंचवीस मार्क, पंचवीस प्रश्न. त्यानंतर बुद्धिमत्ताचे इथं तीस प्रश्न, एवढं लक्षात ठेवा फक्त. बुद्धिमत्ता तीस मार्काला असणार आहे, तीस प्रश्न असणार आहे. आणि जे काही जीके झालं, या जीके मध्ये जास्त प्रश्न जनरल अवेअरनेसचे, त्याचबरोबर करंट अफेअरचे म्हणजे चालू घडामोडीचे जास्त प्रश्न विचारले जाणार आहे, तर ते असणार आहे वीस मार्काला. एकूण किती मार्काचा पेपर असणार तुमचा, तर एकूण शंभर मार्काचा पेपर असणार आहे. या शंभर मार्काच्या पेपरसाठी तुम्हाला नव्वद मिनिट एवढा वेळ असणार आहे. दीड तास कशासाठी भेटणार? पेपर सोडवण्यासाठी नव्वद मिनिटं. आलं लक्षामध्ये? निगेटिव्ह मार्किंग असते बघा वन थर्डची, म्हणजे एक प्रश्न जर तुमचा चुकला तर झिरो पॉईंट तेहतीस तेहतीस मार्क तुमचे काय होतील, तर बरोबर आलेल्या प्रश्नाच्या मार्कातून कट होतील. लक्षात ठेवा, निगेटिव्ह मार्किंग खूप जास्त महत्वाची आहे आणि वन थर्डची निगेटिव्ह मार्किंग इथं भरपूर ठिकाणी वन फोर्थची राहत असती, पण इथं वन थर्डची आहे. म्हणून तुम्हाला जेवढं येतं तेवढंच तुम्हाला परीक्षेमध्ये सोडवायचंय. अंदाजी टोले जास्त मारायचे नाही, कारण ते अंदाजी टोले बरोबर आलेले तुमचे जे काही मार्क आहे ते मार्क सुद्धा घालवू शकतात. मग ती एक गोष्ट महत्वाची. इथं सिलेक्शन प्रोसेस कळाली, विषय कळाले. विज्ञान विषय खूप जास्त महत्वाचा आहे, कारण पंचवीस प्रश्न फक्त विज्ञानाचे येणार आहे. बुद्धिमत्तामध्ये सुद्धा तीस प्रश्न फक्त बुद्धिमत्ताचे, गणिताचे पंचवीस प्रश्न आणि जी के जी एस झालं, त्याचबरोबर जे काही करंट अफेअर झाले त्याचे वीस प्रश्न. एकूण शंभर मार्काचा पेपर, शंभर मार्कासाठी पेपर आणि पेपर सोडवण्यासाठी तुम्हाला असणार आहे दीड तासाचा वेळ म्हणजेच नव्वद मिनिटाचा वेळ. एक्झाम पॅटर्न कळाला सगळ्यांना? पुढे जायचं आता. पुढची गोष्ट म्हणजे मैदानी. आता असतं बघा फिजिकल. आता वेगवेगळ्या पद्धतीमध्ये जसं फिजिकल असतं तशी आपली ही जी काही परीक्षा आहे railway group D भरती, यामध्ये सुद्धा फिजिकल असतं. मग जे काही मेल पुरुष आहे, मेल पुरुष मेलच असणार, बरोबर. आणि ज्या काही फिमेल आहे म्हणजे ज्या काही स्त्री आहे त्यांच्यासाठी वेगळं असतं आणि मेल पुरुषासाठी वेगळं असतं. आता काय काय बदल असतो ते आपण बघूया. बघा आता मेल पुरुषांसाठी एक हजार किलोमीटर का एक हजार मीटर, फक्त एक हजार मीटर म्हणजे एक किलोमीटर पळायचंय. एक किलोमीटर पळायचंय किती मिनिटामध्ये? चार मिनिट पंधरा सेकंदामध्ये. आलं लक्षामध्ये? आणि ज्या काही महिला आहे, महिलांना सुद्धा एक हजार मीटर, एक हजार मीटर म्हणजे एक किलोमीटर असतं बरं का, एकच किलोमीटर पळायचंय फक्त. आणि यांना किती वेळ असणार आहे? पाच मिनिट चाळीस सेकंद. स्त्रियांना एक किलोमीटर पळण्यासाठी पाच मिनिट चाळीस सेकंद दिला जाणार आहे आणि पुरुषांना एक किलोमीटर पळण्यासाठी चार मिनिट पंधरा सेकंद. इतने में तर हम सोळाशे मारते, बरोबर आहे की नाही? फक्त आपल्याला एक किलोमीटर पळायचंय, चार मिनिट पंधरा सेकंद एवढा जास्त वेळ आहे. इथं सुद्धा एकच किलोमीटर पळायचंय, पाच मिनिट चाळीस सेकंद एवढा वेळ आहे महिलांसाठी, पुरुषांसाठी. हा झाला एक फेज. आता दुसरं काय बघा फिजिकल मध्ये अजून दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे, ती म्हणजेच काय, तर पुरुषांना काय करावं लागत असतं, पस्तीस किलोचं एक वजन उचलावं लागत असतं. कोणतंही वजन देणार तुमच्याकडे, त्याच्यामध्ये माती टाकून देणार पस्तीस किलो किंवा काहीतरी गहू टाकून देणार, काहीतरी कडधान्य टाकून देणार. पस्तीस किलोचं एक वजन तुमच्या डोक्यावरती येणार आणि तेवढं तुम्हाला काय करायचंय तर शंभर मीटर एवढं अंतर घेऊन जायचंय. पण शंभर मीटर एवढं अंतर दोन मिनिटामध्ये घेऊन जायचंय. किती मिनिटामध्ये घेऊन जायचंय तर दोन मिनिटामध्ये पस्तीस किलोग्राम शंभर मीटर एवढं घेऊन जायचंय. आलं. महिलांना काय होणार, फक्त वीस केजी फक्त वजन कमी होणार आहे, बाकी सगळं जसं तसं राहणार आहे. महिलांसाठी वीस किलोग्राम एवढं वजन असणार, पुरुषांसाठी पस्तीस होतं, पंधरा कमी केले, महिलांसाठी वीस असणार, बाकीचं सगळं सेम. यांना सुद्धा शंभर मीटर घेऊन जायचंय. किती मिनिटामध्ये जायचंय? दोन मिनिटामध्ये. बदल कळाला पुरुषांमध्ये आणि स्त्रियांमध्ये. तर इथं यांना शंभर मीटर सॉरी एक हजार मीटर चार मिनिट पंधरा सेकंदामध्ये पळायचंय. स्त्रियांना एक हजार मीटर एक किलोमीटर पाच मिनिट चाळीस सेकंदामध्ये पळायचंय. त्यानंतर पस्तीस किलोग्राम वजन घ्यायचं आणि शंभर मीटर चालायचं, पळायचं. पण किती मिनिटामध्ये पोहोचला पाहिजे? दोन मिनिटामध्ये. स्त्रिया असेल तर त्यांना सुद्धा शंभर मीटर जायचंय, दोनच मिनिटामध्ये पोहोचायचंय. फक्त त्या ठिकाणी वजन कमी होणार आहे, तर ते कितीनं कमी होणार आहे? पंधरा केजी न कमी होणार, म्हणजे वीस केजी एवढं वजन असणार. मैदानीबद्दल कळालं. बऱ्याच जणांना या भरतीची मैदानी माहिती नसते. त्याचबरोबर बऱ्याच जणांना हे पण कन्फ्युजन असतं की या भरतीमध्ये नेमकं काम काय करावं लागत असतं. म्हणजे ज्यावेळेस तुमची अंतिम निवड होणार, अंतिम निवड झाल्यानंतर तुम्हाला काम काय असणार आहे ते पण कळायला पाहिजे ना तुम्हाला, कारण स्वतः तुम्हाला त्या ठिकाणी काम करायचंय. मग ते काम चांगलं असणार का वाईट असणार, का धावपळ होणार, अभ्यास करायला वेळ भेटणार का नाही भेटणार, या सगळ्या गोष्टी सुद्धा आपल्याला डिस्कस करायच्या आहे. चला पुढे आता कागदपत्रे कोणकोणते लागणार आहे, तर तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी सगळ्यात महत्वाचं, कोणत्याही परीक्षेला फॉर्म भरायचा असला तर तिथे तुम्हाला फोटो लागत असतो.
आणि तुमचं आयडेंटिटी कार्ड. मग आयडेंटिटी कार्ड ओळखपत्र म्हणजेच काय, आधार कार्ड, पॅन कार्ड, त्याचबरोबर अजून एखादं ड्रायव्हिंग लायसन्स वगैरे असेल तर ते, याच्यापैकी एकच लागत असतं, एवढे सगळे नसते लागत. आधार कार्ड तर जवळपास सगळ्यांकडेच असतं, तेच भरपूर झालं. पॅन कार्ड सुद्धा भरपूर जवळपास सगळ्याच लोकांकडे असतं, म्हणून पॅन कार्ड आलं लक्षामध्ये. त्याच्यानंतर आता महत्वाचे महत्वाचे कागदपत्र कोणते रे, जर तुम्ही ईडब्ल्यू एस कॅटेगरी मधून जर फॉर्म भरणार असाल, ईडब्ल्यू एस मधून फॉर्म भरणार असाल तर इन्कम सर्टिफिकेट पाहिजे, म्हणजे उत्पन्नाचा दाखला पाहिजे तुमच्याकडं. आलं लक्षामध्ये. त्याच्यानंतर दहावीचं सर्टिफिकेट सगळ्यात महत्वाचं आहे. दहावीचं प्रमाणपत्र, दहावीचं गुणपत्रक, या दोन्ही गोष्टी तुमच्याकडे पाहिजे, कारण दहावी वरती आपण फॉर्म भरतोय. दहावी पास विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, म्हणून दहावीचं जे काही सर्टिफिकेट आहे ते खूप जास्त महत्वाचं आहे. इथं बारावीचं असलं तर ठीकच आहे, नसलं तरी चालणार आहे. ग्रॅज्युएशन असलं तर लय चांगली गोष्ट, नसलं तरी चालणार आहे, पण इथं दहावीचं सर्टिफिकेट खूप जास्त महत्वाचं आहे. त्याच्यानंतर बघा चौथं, जे काही त्या ठिकाणी ओबीसीचे विद्यार्थी आहे त्यांना त्याच्या जाती, जातीचं प्रमाणपत्र, त्याचबरोबर नॉन क्रिमिलेयर, त्याचबरोबर एस सी आणि एस टीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा त्यांच्या जातीचं प्रमाणपत्र, हे महत्वाचे कागदपत्र, हे महत्वाचे कागदपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आला लक्षामध्ये? हे महत्वाचे कागदपत्र बघितले. निगेटिव्ह मार्किंग बद्दल आपण अगोदरच बोललो, वन थर्डची निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला असती. शंभर मार्काचा पेपर असतो, बरोबर उत्तर आलं एका प्रश्नाचं तर एक मार्क भेटतो, आणि एक प्रश्न चुकला तर ह्या बरोबर मधून झिरो पॉईंट तेहतीस तेहतीस काय होत असतं त्या ठिकाणी, तर वजा होत असत्या. लक्षात ठेवा, वन थर्ड म्हणजे जवळपास zero point three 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 अशी निगेटिव्ह मार्किंग असते. त्याच्यानंतर आपल्याला बघायचंय की आता यांची जर निवड झाली तर निवड झाल्यानंतर यांचं त्या ठिकाणी सिलेक्शन सिलेक्शन झाल्यानंतर यांची पगार किती असते, यांना पेमेंट किती मिळते. तर यांचं जे काही बेसिक पेमेंट आहे बघा ते पाच हजार दोनशे पासून तर वीस हजार दोनशे पर्यंत आहे. हे बेसिक पे असतं फक्त कोणत्याही भरतीसाठी, पण ह्या बेसिक पे मध्ये त्या ठिकाणी काय होत असतं, वेगवेगळे अलाउन्सेस ऍड होत असतात. तुमच्या पोस्टिंग नुसार तुम्हाला त्या ठिकाणी H R A, D A, T A, B A जे काही अलाउन्सेस असतात वेगवेगळे, ते अलाउन्स याच्यामध्ये ऍड होत असतात. म्हणजे तुमची जवळजवळ जी काही सॅलरी ती स्टार्टिंगला अठ्ठावीस ते तीस हजारापर्यंत जात असते. ठीक आहे, आलं लक्षामध्ये? ती वाढत सुद्धा असते हळूहळू हळूहळू. सेंट्रलची पोस्ट आहे, पुन्हा आठवा वेतन लागू होणार आहे, मग त्यासाठी ही जी काही पगार नावाची गोष्ट आहे, ही पगार नावाची गोष्ट खूप जास्त वाढणार आहे, एवढं लक्षात ठेवा. जरी ग्रुप डी ची भरती असली तरी पगार खूप चांगला असणार. ज्यावेळेस आठवा वेतन लागू झाला त्यावेळेस तर तुमची पगार जवळजवळ खूप जास्त वाढू शकते, पन्नास साठ हजारापर्यंत जाऊ शकते. आलं लक्षामध्ये? जायचं पुढे आता नेमकं काम काय करावं लागत असतं बऱ्याच जणांना. आता तुम्ही बऱ्याच ठिकाणी एखाद्या वेळेस रेल्वेने गेले असं बघा, रेल्वेने गेले की नाही तुम्ही ना, तर रेल्वेने गेल्यानंतर तुम्हाला बरेच लोक दिसतात, त्या वेगळ्या निळ्या युनिफॉर्म मध्ये असतात, कधी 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 लाल युनिफॉर्म मध्ये असतात, बरोबर आहे. तर ते काय काम करत असतात रे, देखरेख करत असतात. ती जी काही रेल्वे पटरी असते त्या रेल्वे पटरीचं देखरेख करत असतं. कधी कधी त्यांना काय काम असतं एखाद्या वेळेस तर जे काही झेंडा दाखवण्यास तुम्ही एखाद्या वेळेस बघितलं असेल की कोणीतरी झेंडा दाखवतोय एखादा रेल्वेवाला माणूस कोणतरी एखाद्या ठिकाणी काय करत असतो, तर जिथून सिटी वगैरे ह्या ज्या काही गाड्या जाणार असल्या एखाद्या रेल्वे पटरीच्या आसपासपासून तिथं मॅनेजमेंट करायचं. इथं सगळ्यात महत्वाचं काय असतं, एखादा इंजिनियर असतो बघा आता की रेल्वेमधले जे काही महत्वाचे महत्वाचे मोठमोठे अधिकारी असतात त्या अधिकाऱ्यांना हेल्प करण्याचं काम फक्त कोणाचं असतं, तर railway group D मधून सिलेक्शन झालेल्या विद्यार्थ्यांचं असतं, लक्षात ठेवा. ठीक आहे, म्हणजे एखादा इंजिनियर असणार, एखाद्या वेळेस रेल्वे पटरीमध्ये काहीतरी खराबी आली तर तो इंजिनियर सुधारायला येत असतो ती, बरोबर, की इथं काय खराबी आली बाबा, इथं नेमकं काय झालं काय नाही, तर हे सगळं बघण्यासाठी तो इंजिनियर येत असतो. मग तो इंजिनियर काय करतो, त्या ठिकाणी जे काही railway group D चे दोन तीन लोक सिलेक्शन झालेले त्यांना घेऊन जातो मदतीला. मग तो फक्त सांगतो की बाबा इथं हे करायचं, तिथं ते करायचं, इथं हे करायचं, असे सगळे काम असतात. आलं फक्त त्याची हेल्प म्हणून मोठमोठ्या अधिकाऱ्याची. कधी कधी वेगवेगळ्या डब्यामध्ये तुम्हाला काम असू शकतात, वेगवेगळ्या गोष्टीवरती नियंत्रण ठेवण्याचं काम असू शकतं, बेसिकचं काम असतं, काही कधी कधी अवघड सुद्धा काम असू शकतं, बरोबर आहे. रेल्वे पटरीवरती तुम्हाला काम देऊ शकता, एखाद्या वेळेस एखाद्या गोष्टीची देखरेख करण्यासाठी काम देऊ शकतात. हे बेसिक बेसिक कामं सगळ्यांनी लक्षात घ्यायचे त्या ठिकाणी, ठीक आहे. पण सगळ्यात महत्वाचं आपली निवड होणं महत्वाचं आहे. सगळ्यात महत्वाचं काय आपलं त्या ठिकाणी निवड होणं महत्वाचं आहे, सिलेक्शन होणं महत्वाचं आहे. कारण कोणती का असो ना, आपल्याला सरकारी नोकरी पाहिजे, सरकारी नोकरी भेटली पाहिजे, कारण सरकारी नोकरी आयुष्यामध्ये खूप जास्त महत्वाची झालेली आहे. आता जवळपास सगळी माहिती तुम्हाला दिलेली आहे. महत्वाची माहिती म्हणजेच काय, त्या ठिकाणी फॉर्म भरण्याची तारीख खूप जास्त महत्वाची असणार आहे, त्या फॉर्म भरण्याच्या तारखेबद्दल सुद्धा सांगितलं. आता नेमका अभ्यासक्रम का असणार आहे, तर बघा गणित हा विषय महत्वाचा आहे, बुद्धिमत्ता हा विषय महत्वाचा आहे. गणिताचे पंचवीस प्रश्न विचारले जाणार, बुद्धिमत्ताचे तीस प्रश्न विचारले जाणार, विज्ञानचे त्या ठिकाणी पंचवीस प्रश्न असणार आहे. जनरल नॉलेज म्हणा किंवा चालू घडामोडी म्हणा त्याचे वीस प्रश्न असणार आहे. चालू घडामोडीमध्ये तुम्हाला महत्वाच्या महत्वाच्या चालू घडामोडी विचारणार, कोणाला कोणता पुरस्कार भेटला बघा, मग ह्या देशामध्ये काहीतरी झाली एखादी महत्वाची घडामोड, संरक्षणाबद्दल, आर्थिक घडामोडी, राजकीय घडामोडी, क्रीडा क्षेत्रामधल्या ज्या काही घडामोडी आहे, अंतराळ संरक्षण संबंधित जे काही घडामोडी आहे त्या महत्वाच्या महत्वाच्या घडामोडी विचारतात. जास्त प्रश्न हे चालू घडामोडीचे असतात त्याच्यावरती, कशाचे तर जास्त प्रश्न चालू घडामोडीचे असतात. त्याचबरोबर विज्ञानमध्ये तुम्हाला जास्त जो काही फोकस केला जात असतो तर जे काही वनस्पती शास्त्र आहे आणि आरोग्यशास्त्र आहे त्याच्यावरती जास्त फोकस असणार आहे. मग त्याच्याबद्दल त्याच्यामध्ये वेगवेगळ्या संस्था झाल्या, वेगवेगळे जे काही त्या ठिकाणी रोग झाले यावरती जास्तीत जास्त प्रश्न विचारत असतात. त्याचबरोबर मग केमिस्ट्रीवरती रसायनशास्त्र, त्याचबरोबर फिजिक्सवरती थोडेफार प्रश्न असतात. त्यानंतर बघा आपल्या बुद्धिमत्तावरती सगळ्यात जास्त प्रश्न आहे. बुद्धिमत्ता is all about तुमच्या डोक्याचा खेळ, तुम्ही किती प्रकारे डोकं चालवतात व्यवस्थित, त्याच्यामध्ये वेगवेगळे काय अंकमालिका, संख्या मालिका, अक्षर मालिका, परस्पर संबंध, वेगळा घटक ओळखणं, त्याचबरोबर विधानं दिलेले असतात त्या विधानावरून तुम्हाला योग्य निष्कर्ष काढायचा असतो. नातेसंबंध झालं, ब्लड रिलेशन, बरोबर आहे, नातेसंबंध हा एक महत्वाचा त्या ठिकाणी टॉपिक आहे. दिशा झाला, घड्याळ हा टॉपिक झाला, हे महत्वाचे महत्वाचे टॉपिक विचारतात. आकृत्या मोजणं, आकृत्या संबंधित सुद्धा दोन चार प्रश्न परीक्षेला विचारू शकतात. ठीक आहे, आलं लक्षामध्ये. गणिताचं काय असणार आहे तुम्हाला, संख्या, संख्यांचे प्रकार, लसावी मसावी विचारणार. त्याचबरोबर महत्वाचे महत्वाचे टॉपिक कोणते, सरासरी, कामकाळ, वेग, रेल्वे, रेल्वेची भरती म्हणून रेल्वेचा टॉपिक खूप जास्त महत्वाचा आहे, एवढं लक्षात ठेवायचं. भूमिती सुद्धा या परीक्षेमध्ये विचारत असतात, थोडासा अवघड लेवलचा पेपर ते तुम्हाला विचारत असतात. मागच्या झालेल्या प्रश्नपत्रिका एकदा व्यवस्थित बघा, त्यामधून तुम्हाला अभ्यासक्रम सुद्धा कळन.
टॉपिक काढा त्यामधून की हे टॉपिक परीक्षेला वारंवार विचारले जात असतात. नफा तोटा हा टॉपिक विचारतात, सरळ व्याज विचारतात, चक्रवाढ विचारतात. महत्त्वाचे महत्त्वाचे टॉपिक लिस्ट काढायची, पॅटर्न बघायचा कसा आहे. जवळपास बाकीच्या जी म्हणायला जरी railway group d ची पोस्ट असली पण याचा जो काही पेपर आहे तो थोडासा टफ असतो बरं का. मग त्या पद्धतीने तुम्हाला मागचे झालेले पेपर बघायचे, त्या पेपरमधून तुम्हाला टॉपिक काढायचे की नेमकं कोणत्या कोणत्या टॉपिक वरती प्रश्न विचारले गेलेले, सगळ्यात महत्त्वाचे टॉपिक काढून घ्यायचे, पॅटर्न समजून घ्यायचा. जरी railway group d भरतीची ही पोस्ट दिसत असली तरी थोडेसे टफ प्रश्न या परीक्षेमध्ये विचारत असतात. बाकीची सगळी माहिती तुम्हाला भेटलेली आहे आता की कशा पद्धतीने कोणकोणती पात्रता असते, पगार काय असते, या सगळ्या गोष्टी. बॅच बद्दल मी तुम्हाला अगोदरच सांगितलेले आहे की आपल्या Maharashtra Academy ऍप वरती रेल्वे जुगजुग बॅच उपलब्ध आहे. या बॅचमध्ये सगळा जो काही सिलेबस आहे तुम्हाला विज्ञान हा विषय खूप जास्त महत्त्वाचा असणार आहे तर ते पण सांगितलं. त्याचबरोबर चाला चालू घडामोडीचे प्रश्न, गणित बुद्धिमत्ताचे प्रश्न, हे सगळे जे काही विषय ते तुम्हाला बेसिक टू ऍडव्हान्स एकदम डिटेलमध्ये शिकवले जाणार आहे. कोणती परीक्षा असली तर त्या परीक्षेसाठी आपल्याला जास्तीत जास्त सराव करणं गरजेचं असतो, जास्तीत जास्त मॉक टेस्ट सोडवणं गरजेचं असतं. त्यासाठी आपल्या Maharashtra Academy या ऍपवरती टेस्ट सिरीज सुद्धा उपलब्ध आहे. यामध्ये तुम्हाला एकूण पंचवीस टेस्ट मिळणार आहे आणि त्या फक्त साठ रुपयामध्ये मिळणार आहे. बॅचची जी काही फीस असणार आहे ती ऑफरमध्ये तीनशे पन्नास रुपये असणार आहे. बॅच संबंधित किंवा ऑफर संबंधित कोणती माहिती तुम्हाला पाहिजे असली तर आपल्या एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ झिरो नऊ या नंबरवरती संपर्क करायचा आहे. बाकीची जी काही माहिती आहे ती सगळी माहिती आपण तुम्हाला आता या ठिकाणी दिलेली आहे. धन्यवाद.